परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 18 पगड्या जातींना सोबत घेऊन रयतेचे राज्य स्थापन करणारे छत्रपती शिवाजी महाराज, त्यागमूर्ती माता रमाई यांना मी अभिवादन करतो. आज ग्रंथाच्या समारोपीय कार्यक्रमात उपस्थित दिलीप भाऊ, धम्माभाऊ, आनंदभाऊ आणि सर्वच यांना मी शुभेच्छा देतो. तसेच भीमशक्ती बुद्ध विहारात सर्व उपस्थित उपासक आणि उपासिकांना मी मैत्रीपूर्ण जय भीम करतो.
जय.
तुम्ही सर्व प्रज्ञावंत असल्यामुळे तुमच्यासमोर काय बोलावं हे मला कळत नाही, पण मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे साधन. मन माणसाचं नेहमी प्रसन्न असलं पाहिजे. माणसाचं मन प्रसन्न असलं की माणसाचे विचार चांगले येतात, सकारात्मक विचार येतात आणि आपले कार्य सिद्धीत जाते. पंचशील तर दूरची गोष्ट आहे. प्रसेनजित राजाने सुद्धा भगवान गौतम बुद्धाचे अनुयायी होते, धम्माचे आधारस्तंभ असताना त्यांनी भगवान गौतम बुद्धाचं तत्त्वज्ञान समजून घेतलं प्रसेनजित राजानं, कोशलच्या राजानं. आणि त्यांच्या मनात विचार असा आला की माझं जर या ज्ञानानं सार्थक झालं पण माझ्या प्रजेचं सुद्धा सार्थक व्हावं, म्हणून त्यांनी भगवान गौतम बुद्धाला श्रावस्तीमध्ये धम्मदेशनासाठी पाचारण केलं होतं. आणि श्रावस्ती मोठी बाजारपेठ असल्या कारणाने त्या ठिकाणी दोन व्यापारी आले होते, आपल्या वाचण्यात आलेलंच आहे. आणि दोन व्यापारी आल्यानंतर दोन व्यापाऱ्याच्या मनात कशा कशा पद्धतीचे विचार आले. एक म्हणतो की हा राजा किती मूर्ख आहे आणि दुसरा म्हणतो की हा राजा किती महान आहे की तो स्वतःही आपल्या जीवनाचं सार्थक करत आहे आणि आपल्या जनतेला सुद्धा सार्थक करत आहे. त्याचा परिणाम असा झाला की रात्री दोघांनी दारू ढोसली, एक दारू गुत्त्यावरच मरून पडला, कोमात पडला आणि दुसऱ्या व्यापाऱ्याच्या रथाच्या चाकाने तो मरून पडला. पण पहिल्या व्यापाऱ्याच्या मनात चांगले शुद्ध विचार होते आणि शुद्ध विचार असताना तो जेव्हा दुसऱ्या देशात गेला तेव्हा दुसऱ्या देशात गेल्याबरोबर त्याला त्या पांढऱ्या अश्वाने वंदन केल्याबरोबर आपला राजा त्यांनी घोषित केला किंवा त्या राजाची प्रथा असेल किंवा त्याचा राजा मरण पावला असेल, म्हणजे विचार आपल्याला कोणत्या पातळीवर नेतात. म्हणून आपण पावित्र्याचा मार्ग, पंचशील, आर्य अष्टांगिक मार्ग, सदाचरणाचा मार्ग, आर्य अष्टांगिक मार्ग आणि शीलगुणांचा मार्ग म्हणजे 10 पारमिता आपल्या जीवनात बाळगल्या पाहिजे. पण आपण नेमकं बोलतो तसं करत नाही, आपण पंचशिलाचं पालन करत नाही. भागवत होते, कीर्तन होते, इस्तिमा होते, हजारो लोक गर्दी करतात. 3 महिन्याच्या वर्षावासात 2-4 म्हाताऱ्या बुढ्या विहारात दिसतात. ही शोकांतिका आहे. जसं आपल्या शरीराला रोजची अन्नाची गरज आहे तशी सुद्धा आपल्या मन बुद्धीला धम्माची आवश्यकता आहे. धम्माचं रोज रिव्हिजन झालंच पाहिजे. असं एक वेळा धम्म वाचल्यानं कोणाच्याच लक्षात येणार आहे. धम्मातली नवीन नवीन इंद्रधनुष्यासारखे रंग आहे. आपण जितक्या वेळा वाचू तितक्या वेळा आपल्याला नवीन नवीन मिळत राहील.
कारण भगवान गौतम बुद्ध म्हणतात की तुम्ही कुशल कर्म करा, अकुशल कर्म करू नका. बैलबंडी ज्याप्रमाणे जाते आणि चाकत जसे नेते किंवा वलसावली आपण जसे आपले पिछा सोडत नाही, तसे आपले कर्म आपला पिछा सोडत नाही. भगवान गौतम बुद्धांनी कधी स्वर्गाच्या नरकाच्या बाता केल्या नाही. ते म्हणतात, इथंच तुमचं स्वर्ग आणि नरक आहे. तुम्ही इथं जर चांगले कर्म करसाल तर इथंच तुम्हाला त्याचे चांगले फळ मिळतात. चांगल्या कर्माचं जे आपलं गुणगौरव आहे, कीर्ती आहे, हवेच्या दिशेने वाहतात. जसं फूल, सुगंध, धूप, अगरबत्ती हे जसे हवेच्या दिशेने वाहतात, त्याच्या विरोधात कीर्तीचा सुगंध वाहतात. म्हणून आपण पंचशीलसुद्धा पाळलं पाहिजे. परंतु आपल्यातली मांसाहाराचं प्रमाण भयंकर वाढलेलं आहे. भगवान गौतम बुद्ध म्हणतात, आवश्यकतेनुसार तुम्ही मांसाहार केला, गरजेनुसार, आवश्यकतेनुसार केला काही हरकत नाही, पण जिभेच्या चोचल्यासाठी आपण मांसाहार करतो. पाणातिपाता वेरमणी शिक्खापदं समादियामि. आपण पहिल्याच पंचशिलाच्या मार्गाला ब्रेक लावतो. आपल्यामुळे तो खाटीक लोक बोकडे कापतात. अशा पद्धतीनं आपण त्यांना सहाय्यक ठरतो. आज सृष्टीचं चक्र बदललेलं आहे आणि सृष्टीतले अनेक पशु प्राणी मुक्त होण्याच्या मार्गावर आहे, ऱ्हास होण्याच्या मार्गावर आहे. आपण कुठं सुद्धा या गोष्टीला ब्रेक लावला पाहिजे. कारण जसं अन्न असेल तसं आपलं मन बनते, जशी दृष्टी असेल तसे सृष्टी बनते, जसं शुद्ध पाणी पिऊ तशी वाणी बनते. त्याप्रमाणे आपण वागायला पाहिजे. बोलायचं तर खूप आहे, पण आता मी इथंच थांबतो. नमो बुद्धाय.
बोला, बोला, 2 मिनिटं बोला.